बाई, मी आलो.
आलास? लवकर आलास.
लवकर आलो, मग जाऊ का?
अरे थांब, कुठे चाललास?
तुम्हीच बोलत ना लवकर आलो म्हणून, येतो थोड्या वेळाने.
अरे कारट्या, रोज रोज शाळेत उशिरा यायला तू काय माझा जावई आहेस?
काय म्हणजे बबलीने तुम्हाला सांगितलं?
काय म्हणालास?
नाही म्हणजे मी हॉस्पिटलला जातो ना दररोज.
अरे रोज रोज हॉस्पिटलला कशाला जातोस?
बबली तिथेच भेटते ना हॉस्पिटलच्या पाठी.
काय?
नाही म्हणजे तिथे तशी पाटी लिहिली आहे हॉस्पिटलमध्ये.
कोणती पाठी?
बाईला पाहण्याची वेळ 9 ते 12.
अरे तुला ते हॉस्पिटल महत्वाचं आहे की ती शाळा? काय महत्वाचं आहे?
बाई.
काय?
नाही म्हणजे तुम्ही बाई हो, शिक्षिका, गुरुवर्य.
बरं बरं, आता मी तुला काही प्रश्न विचारीन, त्याची पटापटा उत्तरं द्यायची.
हा.
ठीक आहे?
हो.
बरं मला सांग, मोठं होऊन तू काय करणार आहेस?
मी ना लग्न करणार आहे.
अरे तसं नाही रे, मोठं होऊन तू काय बनणार आहेस?
नवरदेव.
अरे भामट्या, मला तसं म्हणायचं नाहीये रे. माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की तू मोठा होऊन आई वडिलांसाठी काय करशील?
सून घेऊन येईल.
अरे तसं नाही रे, तुझ्या आई वडिलांच्या तुझ्याकडून काय अपेक्षा आहेत?
एका छान नातवाची.
अरे बाबा, अरे देवा, मी याला काय सांगू? अरे तुझ्या तुझ्या आयुष्यात पुढचं काय ध्येय आहे?
हा तस.
हा.
माझं खूप मोठं ध्येय आहे.
कोणतं?
हम दो हमारे दो, जब तक तिसरा ना हो.
काय?